या चहा घ्यायला. आता चहा आणि आज चहाबरोबर ब्रेड आहे. आता मी इथे बसून चहा घेणार आहे आणि चहा घेता घेता बघा सुंदर असा नजारा बघा बाहेरचा. आज चहाबरोबर मी ब्रेड घेणार आहे. झालं का तुमचं चहा पाणी? कसे आहात मित्रांनो तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. बघा काय झालं, काय झालं, तुझा नाश्ता झाला नाही का? आपला मन्या बघा कसं मध्ये मध्ये करतो. देऊ तुला, तू ब्रेड खातो? तुझ्या हाताने खा, खा तुझ्या हाताने खा. कोण नाही बघत तुला, खा. तुला कोणी नाही बघत, खा. नाही नाही तुझा व्हिडिओ नाही काढत मी, नाही नाही तुझा अजिबात व्हिडिओ काढत नाही, नाही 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 काय नाही, खा खा खा, तुझा व्हिडिओ नाही काढत, खा इथे बसून खा गपचूप, खा बसून, हे खा हे खा खा, हे नाही काढत व्हिडिओ नाही काढत. करत आहे नवीन ब्लॉग, करत आहे ब्लॉगची सुरुवात. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना सस्नेहपूर्वक व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या सुंदर अशा छोट्याशा गावामध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच Mira Tai Vlogs. सकाळचा नजारा पहा आपल्या, कोंबड्या बिंबड्या बघा, खूप छान वाटत, थंड अशी हवा, एसी सुद्धा फेल. सकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत अशी थंड हवा वाट बाहेर येते. सूर्योदय बघा, सूर्यदेव बघा झाडांच्या शेंड्यापर्यंत आलेला आहे.
शुभ्रा, शुभ्राचा आपला नाश्ता झालेला आहे. शुभ्रा, शुभ्रा बघा आपली शुभ्रा बघा, शुभ्रा, शुभ्रा, श्यामा, काय ग श्यामा, नुसती मारायला धावते. श्यामा, श्यामा आपली तशी गरीब आहे. गौतमी बघा आपली गौतमी, गौतमीला असं वाटतं काय हिच्या हातात काय माहिती. आपली हीच खरी खरी मैत्रीण, माझी सखी, माझी मैत्रीण, माझी मैत्रीण आहे बघा, खूप गोड आहे, भेटते मला ती. काय ग कृष्णा, हे कृष्णा, का ग, का ग कृष्णा, का ग, हं का का का, हे बघ, हे बघ, सेल्फी घे आपली, सेल्फी घे, सेल्फी घे. <laughs> रात्री पाऊस झाला, दोन तीन वेळा पाऊस झाला, पण थोडा थोडा झाला. फक्त असं बोटाने जरी उकरलं ना जमिनीमध्ये तरी खाली कोरडच आहे, असा पाऊस झाला. पाऊस काय, पाऊस नुकसान करतो मित्रांनो. आता पाऊस नकोय आपल्याला. आता आंब्यांना एवढा मोहर आलेला आहे, ह्याच्यासाठी पावसाच, पाऊस म्हणजे सध्या नुकसानदायी पाऊस आहे. बघा ह्या कोंबड्या बिंबड्या घरामध्ये येतात, कोंबड्या सुद्धा घरात येतात. आज शनिवार असल्यामुळे माझी सर्व साफसफाई असते, सर्व कवर वगैरे मी धुवायला काढलेत. आज सर्व जाळ्या जळमाट्या सगळं घरं बिरं धुवून घ्यायची, जसं लक्ष्मीपूजनला आपण करतो त्याच प्रकारे. काय रे बघ आपला सेल्फी बघा कसा ओरडतोय. आपण इथे चहा नाश्ता केला, आम्ही इथे चहा नाश्ता करतो आणि जेवताना इथे जेवण करतो बाहेर. कारण का माहिती आहे का, जमिनीवर बसून जेवतो तसं काही नाही आहे, पण हे आमचं आमचे डॉगी आहेत ना, फार उड्या मारतात, त्याच्यापेक्षा वर जेवलेलं बरं असतं, असं असतं. कधी कधी खाली पण बसून जेवतो. तर मित्रांनो आजचा आजची दिनचर्या अशी आहे. अजून कामं आवरायची आहेत आपल्याला, उन्हाळा कामाला सुरुवात झालेली आहे, उडदाचे पापड रेडी आहेत. आता एकदम घाईघाईत करणार नाही. आधी मी काय करायचे, फार घाई करायचे, ख खूप म्हणजे खूप. तिकडून इकडं आली की इकडची सर्व साफसफाई करायची, एका दिवसात झालंच पाहिजे, असं झालंच पाहिजे, तसं झालंच. आधी मला अशी घाई असायची प्रत्येक गोष्टीची. आता मी कुठल्या का गोष्टीची घाई करत नाही आता मी, कारण का मला मला माहिती आहे नंतर तब्येत डाऊन होते आपली, त्रास होतो आपल्याला, म्हणूनसाठी ना जेव्हा होईल तेव्हा होईल, फक्त करत राहायचं. आता आपण उन्हाळ्या कामाला पापड तर झालेलं, यावर्षी मी जास्त करणार नाही आहे. कुरड्या वगैरे आता बघू काय काय करायचं, त्याचं अजून नियोजन नाही आहे. पण आता साबुदाणा पापड, साबुदाण्याच्या चकल्या हे ठरलेच आहे, कारण का फराळाचं माझं संपलेलं आहे. आणि भगरीच्या पापड्या वगैरे, तांदळाचे पापड पण करणार आहे वाफेवरचे. तर कसं अजून काही नियोजन नाही आहे, जसं एक एक प्रकारचं एक एक करत जाईन, कारण का उन्हाळे कामाला मागे माणसंही लागतात, घरामध्ये पण आवरायला लागतात, बाहेर एक दोन माणसं लागतात. सो मी एकटीच आहे. आमच्या साहेबांना काय सांगितलं की चिडचिड करतात. <laughs> मी एकटीच आहे उन्हाळा काम करायला, काय हरकत नाही आहे. तरी पण आमच्या जावा आहेत ना, फार मेहनत करतात, मदत फार करतात. आम्ही एकमेकीला खूप मदत करतो. घरचंही काय काम कार्य असो किंवा सहज जरी काय असेल ना, आम्ही लगेच एकमेकीला धावून जातो. अगदी आम्ही भांडे घासीपर्यंत एकमेकीला सहकार्य करतो. आम्ही तिघीजणी जावा आहे. आमचं खूप खेळीमेळीचं वातावरण आहे. त्याही मला येतील मदत करायला येतील आणि मीही त्यांना जाणार आहे मदत करायला. पण अजून तर कोणाचं काहीच नाही आहे. मीही अजून सुरुवात काही केलेली नाही, साबुदाणा वगैरे काही भिजत घातलेलं नाही. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, सोमवारपासून बघू करावं लागेल थोडं थोडं काहीतरी. अशा प्रकारे मी तुम्हाला आज थोडंसंच काही जे सकाळपासनं झालं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. आणि आपला मण्या कॅमेऱ्यासमोर येत नाही आहे. मण्याला वाटतं की काय म्हणू तू लाजतो, अरे कायला का मर्दा लाजतो तू, तू मर्द आहे मर्द आहे, लाजतो तू, कशाला लाजतो? कॅमेऱ्यासमोर खात नाही, कॅमेऱ्यासमोर येत नाही. तो हा दिसतो ना ह्याची प्रतिमा त्याला. हे बघा ना इकडे जखम झाली आहे बघा इकडे, कोणाची मारामारी करून आला. पायाला पण ह्याच्या झाली बरं का जखम कुठंतरी, हाताला पायाला प्रखर जखम झाली. तो नसतोच घरामध्ये, मला वाटतं इथे नाही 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 का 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 ठीक आहे चल बस. आता ही खिडकी आहे ना, ही खिडकी आपला मण्या मण्याची जागा हीच आहे फिक्स. या खिडकीजवळ मण्याची जागा आहे. जरा बाहेर काय वाटू वाजू द्या. आता हे चहा नाश्त्याची एवढी भांडी आवरायची. आज मी मशीनला कपडे लावणार आहे, आज मी हाताने धुणार नाही. आज बेडशीट, उशांची कवर, जर शनिवारी माझं हे असतंच. आपण जे बेडला कवर असतं, सोफ्याला कवर असतात आणि जे आपण यूज करतो चादर असं, ते आठवड्यातनं एकदा मी पाण्यातनं काढते. आणि बाकीची कामं अशीच होत राहतील दिवसभर. आता बघूया काय करायचं. आज शनिवार आहे, यांना उपवास आहे. मी माझ्यासाठी मी खिचडी करणार आहे आणि भ्रूणासाठी भाकरी करावीच लागेल, नाहीतर विलाजच नाही, तो खातच नाही दुसरं काय. आणि हा पण मन्या भाकरी खातो, मुरमुरे खातो, चपाती खात नाही.
साहेबांसाठी चपाती, ब्रुनोसाठी भाकरी आणि माझ्यासाठी भात. असं आमचे तीन माणसाचे तीन वेगवेगळे आवडीनिवडी आहेत. कुत्री मांजरे आहेत. ही कोंबडीसुद्धा अंडा घालण्यासाठी बघा घरात येण्याचा प्रयत्न करते कोंबडीसुद्धा. तिला पण असं येऊन बघा इकडे बघा सोप्यावर बसायचं. गेली बघा खाली, सोप्याच्या खाली गेली. आपले घरं वगैरे बी सगळी धुवून झालेली आहेत, फक्त फॅन पुसायचे आहेत. आम्हाला वाटलं हे पुसतील हे पुसतील, ते काय राहिलं, आता मी पुसेल ते. बघा सोप्याच्या खाली गेलेली आहे. कोंबड्यांना सुद्धा बाहेर नको वाटतंय, घरामध्ये थंड सकाळ सकाळ पाणी वगैरे टाकते ना मी, त्याच्यामुळे कोंबड्यांना सुद्धा बाहेर नको वाटतं. तर मित्रांनो काळजी घ्या, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लेक आणि <laughs> बेल आयकॉनवर क्लिक करा. तर घ्या काळजी मित्रांनो.